वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. सातपूर श्रमिक नगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ब्रेन ट्रेक अबॅकस राज्यस्तरीय मॅरेथॉन परीक्षेचे बक्षीस वितरण समारंभ संपन्न. सातपूर येथे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी श्री स्वामी समर्थ केंद्र, कडेपठार, श्रमिक नगर येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ब्रेन ट्रेन अबॅकस राज्यस्तरीय मॅरेथॉन परीक्षेचे बक्षीस वितरण समारंभ प्रसंगी नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक माननीय दिनकर अण्णा पाटील, अमोलदादा पाटील, भारती देवरे मॅडम, संगीता घाटेकर मॅडम, लता काकू पाटील, ब्रेन ट्रेन अबॅकसचे अध्यक्ष नरेंद्र निकम सर आणि रुपाली फुले मॅडम, इंडियन हेरिटेज स्कूलच्या मुख्याध्यापिका संध्या करपे मॅडम, नक्षत्र फाउंडेशनचे अध्यक्ष माधुरी मॅडम, महाजन स्कूल धुळे येथील रिटायर शिक्षिका मंगला माळी मॅडम उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे नरेंद्र निकुंभ सरांनी मुलांना भविष्याचे धडे देऊन एक नवीन उमेद जागृती केली. तसेच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्टेट लेव्हल अबॅकस कॉम्पिटिशनचे सर्टिफिकेट्स आणि ट्रॉफी वितरित करण्यात आली. ब्रेन टेन एज्युकेशन मार्फत चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी स्टेट लेव्हल मॅरेथॉनची परीक्षा आयोजित करण्यात आली होती. त्यात अबॅकस, वैदिक मॅथ, रुबिक क्यूबची परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली. या परीक्षेत संपूर्ण महाराष्ट्रातून दोन हजारपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. स्वामी समर्थ क्लासेस श्रमिक नगर आणि कीर्ती क्लासेस सात माऊली चौकच्या विद्यार्थ्यांनी त्यात विद्यार्थ्यांनी गोल्ड, सिल्वर, ब्रान्झ पार्टिसिपेशन अशी पारितोषिक मिळवलीत. विद्यार्थ्यांना ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रम सुरळीत पार पाडण्यासाठी किशोर गांगुर्डे, राहुल माळी आणि गणेश पाटील यांनी महत्वाची भूमिका बजावली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
अतिशय चांगला असा या भारताचे भविष्य आहे म्हणून त्यांच्या त्यांनी चांगला अभ्यास केला, काम करतात.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.